संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील या नावाचा सिनेमा येत्या चौदा जून दोन हजार चोवीस ला संपूर्ण महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात रिलीज होतोय. आपण पाहिलेला की माननीय मनोज जरांगे पाटील यांनी जो काही संघर्ष केलेला आहे किंवा त्यांचं जे काही यश आहे ते आता महाराष्ट्राला किंवा देशाला आता माहीत पडलेलं आहे ते सात आठ महिन्यामध्ये. पण त्यांचा संघर्ष जो आहे तो खूप भयंकर संघर्ष आहे. तो संघर्ष कोणालाही माहीत नाही. इतका खरोखर संघर्ष आहे की संघर्ष करायचा असेल किंवा यश जर मिळवायचं असेल, आपल्याला सक्सेस जर मिळवायचं असेल तर त्याच्यासाठी पैशाची गरज लागत नाही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कुठल्या राजकीय सपोर्टची गरज लागत नाही. जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे आणि काय.
तो प्रोग्राम सहा सात वाजत आले आणि त्याबद्दल मी खरंच धारूरकरांची म्हणजे सकल मराठा समाज धारूर आणि इतर सर्व बहुजन समाज सर्वांची मी माफी मागतो. परंतु आपल्याला ती माहिती आहे म्हणजे जरांगे पाटलांवरती हा चित्रपट आहे, त्यांच्या पण सभा म्हणजे ज्या टायमिंगला असायच्या त्या टायमिंगला कुठंच झाल्या नाहीत. त्याचं कारण एक आहे की रस्त्यामधून येताना लोक एवढ्या प्रमाणात अडवतात. आम्ही त्या घाटाच्या खाली एक दोन मिनिटासाठी थांबलो. आता एक आपल्या इथे बसलेली व्यक्ती प्रत्यक्ष त्यांनी सुद्धा ते सांगतील, आम्ही दोन मिनिटासाठी थांबलो असता तिथं आमचा एक तास गेला. म्हणजे येणारी प्रत्येक गाडी त्या ठिकाणी थांबायची आणि कुणाला नाराज करून पुढे यायचं नव्हतं. आणि तुम्ही जे पुढे थांबलेले होते शंभर टक्के तुम्ही थांबणारच होते हे पण खात्री होती. त्यामुळं सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि दिलगिरी पण व्यक्त करतो. मी या ठिकाणी निर्माता म्हणून नाही बोलू शकत, बोलत पण नाही, कारण निर्माता कोणी होऊ शकतो, परंतु मी या ठिकाणी लेखक म्हणून बोलणार आहे तुमच्या बरोबर. कारण हा चित्रपट लिहिणं, एवढ्या महान व्यक्तीवरती आम्हाला लिहायला भेटणं आणि हे लिहित असताना त्यांच्याबरोबर पाच ते सहा तास त्यांच्याबरोबर बसून या सगळ्या गोष्टी लिहिणं हे मी माझं भाग्य समजतो. कारण या चित्रपटातून जे काही आपण दाखवले ते सगळं सत्य आहे, जे आपल्याला माहित नाही, कदाचित तुम्हाला सुद्धा माहित नसेल तुम्ही मराठवाड्यात असून सुद्धा. अशा पण काही गोष्टी आहेत की त्या जरांगे पाटलांनी ज्यावेळेस मला त्या लेखनातून सांगितल्या आणि त्याच समाजापर्यंत येणार आहेत. या चित्रपटाचे चित्रीकरण सुद्धा आम्ही जे रिअल लोकेशन आहे, त्यांचं घर असेल, आंतरवली आंतरवलीमधील जे त्यांचं आता उपोषण स्थळ असेल, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी ज्या ज्या ठिकाणी उपोषणे केली ती ठिकाणं असतील, त्यांच्या बरोबरची कोण माणसं होती काही ठराविक कशा पद्धतीने होती ते पण आम्ही काही या चित्रपटातून सगळं खऱ्या पद्धतीने दाखवले. त्यामुळे हा एक वास्तविक चित्रपट आहे आणि या चित्रपटातून सगळ्यांसाठी जसं रोहन पाटलांनी सांगितलं की हा चित्रपट संघर्ष म्हणजे संघर्ष तर प्रत्येक व्यक्ती करतो, जन्माला आला की त्या व्यक्तीला संघर्ष अटळ आहे.
मग तो गरीब असो, श्रीमंत असो, मध्यम असो, परंतु त्या ठिकाणी संघर्ष कसा प्रामाणिकपणे केला पाहिजे, आपण कशा पद्धतीने स्ट्रगल करत करत आपण यश मिळत नसलं म्हणून अपयशाने खचून न जाता आपण आणखी परत प्रयत्न करणं, आणखी परत प्रयत्न करणं आणि प्रयत्नातून शेवटी यश मिळवणं हे या चित्रपटातून आपण चांगल्या पद्धतीने दाखवलेलं आहे. आणि सगळी म्हणजे, म्हणजे महाराष्ट्रातून मी संपूर्ण मराठा समाजासह इतर सर्व बहुजन समाजाला सुद्धा विनंती करतो की हा चित्रपट तुम्ही नक्की बघा, नक्की सर्वांना हा चित्रपट आवडेल. कारण एक व्यक्ती काय करू शकतो, एक व्यक्ती हजार नाही, लाख नाही तर कोटींनी लोकांना जमा करू शकतो, एवढं ताकद त्या व्यक्तीमध्ये त्यांनी निर्माण केली आणि कशा पद्धतीने त्यांनी लढा उभा केला. कोणाचा आदर म्हणजे कुठला सपोर्ट नसताना, कुठलं स-, आर्थिक सहाय्य मोठं नसताना, कसलं राजकीय बळ नसताना या सगळ्या गोष्टी त्यांनी या ठिकाणी करून दाखवल्या. त्यामुळे हा चित्रपट नक्कीच आपल्या सगळ्यांसाठी एक प्रेरणादायी चित्रपट असणार आहे. त्यामुळे धारूरकरांना माझी विनंती आहे की हा चित्रपट नक्की आपण बघताल. ऐतिहासिक वसा लाभलेलं आपलं गाव आहे किल्ले धारूर, त्यामुळे नक्कीच या ठिकाणाहून कोण जरी थिएटर नसलं तरी जास्तीच्या संख्येने सगळे लोक चित्रपट बघतील. आणि आता मी एक चित्रपट म्हणून बोलतो, आता चित्रपट आतापर्यंत मी आपल्या चित्र म्हणजे चित्रपटाविषयी नाही बोललो, कारण मराठी चित्रपट सृष्टी आपण आज संस्कृती प्रधान राज्यामध्ये राहतो, संतांच्या भूमीमध्ये राहतो, परंतु आज मराठी चित्रपट सृष्टी संपुष्टात येत चाललेली. मराठी चित्रपट लोक आज बघत नाहीत, सामाजिक चित्रपट लोक आज बघत नाहीत. आपल्या मराठी चित्रपटांमध्ये सुद्धा आज पाश्चात्य संस्कृती यायला लागली आणि मराठी विषयात अशा संस्कृती आल्यामुळे जे चांगले विषय आहेत किंवा जी मराठी चित्रपट संस्कृती आहे ती चित्रपट सृष्टी या ठिकाणी संपुष्टात येण्याची चिन्ह दिसायला लागले. त्यामुळे असा एखादा चित्रपट निर्माण होतो की तो एक रेकॉर्ड ब्रेक चित्रपट होतो आणि त्याच्यानंतर चार पाच वर्ष इंडस्ट्री सुखाने चालती, म्हणजे आपल्याला ते सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा एक इतिहास करण्याची संधी आहे. त्या ठिकाणी सुद्धा चित्रपट सृष्टीमध्ये हा या चित्रपटाचा संघर्ष होता मनोज जरांगे पाटलांचा, कारण त्यांनी प्रत्येक ठिकाणी इतिहास केलाय. आता चित्रपट सृष्टीच बाकी होती, तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या नावानं इतिहास होईल आणि पुढे चित्रपट सृष्टी सुद्धा सुरळीत चालेल. त्यामुळे माझी विनंती आहे सगळ्यांना, चौदा तारखेला चौदा जूनला हा चित्रपट आपल्या सर्वांच्या भेटीला मोठ्या ताकदीने येणार आहे, नक्कीच सगळे बघतील. आणखी एकदा मी या ठिकाणी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी धनलक्ष्मी बँक या ठिकाणी आम्ही आलो, या ठिकाणी आम्हाला सगळ्यांनी स्वागत केलं, त्याबद्दल आणखी एकदा सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मनोज जरांगे पाटलांनी जे सहा सात महिन्यापासून संघर्ष चालू केलेला आहे आरक्षणावर, हा संघर्ष त्यांनी खूप अगोदरपासून चालू केलेला आहे. त्याच्यासाठी बरंच काही केलेलं आहे, हे आपल्यापर्यंत आलेलं नाहीये.
जरांगे पाटील हा मुळातला असा माणूस आहे मराठा समाजातला की बारीक गोष्टीचा विचार करून समाजाची प्रगती कशी होईल, समाज कुठं रुकलेला आहे, समाजावर काय अन्याय व्हायला लागलेला आहे, हे सर्व पाहून आरक्षणाच्या संदर्भामध्ये हा मोठा मुद्दा निघाला आहे आरक्षणाचा, की जे आपल्या समाजामध्ये बऱ्याच जणांना मागच्या काळामध्ये काय आहे ते माहीतच नव्हतं, पण आत्ताच्या चालू काळामध्ये आरक्षणाचं महत्व मराठा समाजाला जाणून देण्याचं काय ते सांगण्याचं काम जरांगे पाटलांनी ज्या वेळेस केलं, समाजाला ज्या वेळेस त्याचं माहिती झाली त्यावेळेस सगळा समाज एकवटला. एकवटण्याचं काम जरांगे साहेबांनी केलं. आरक्षण देण्याचं काम आता या शासनाचं आहे. या शासनानं संघर्ष करायला लावला, वाढविला, पण सहजासहजी आरक्षण त्यांनी दिलं नाही. त्याच्यात राजकारण केलं, त्याच्यात सगळं केलं. जरांगे पाटलांनी आपला समाज एकवटण्याचं काम केलं आणि त्यामध्ये एक सगळा समाज एकवटलेला आहे. आणि त्यामध्ये विशेष म्हणजे जे टीम आहे पाटलावर पिक्चर काढण्याचं योग्य वेळी योग्य काम या टीमनं केलंय. मी असं म्हणेन की हे जरांगे पाटलांनी काय काय केलेलं आहे, संघर्ष कशा केलेला आहे, समाजासाठी काम कसं केलेलं आहे, हे तुम्हाला माहिती होण्यासाठी मागल काम, याच्या आधीचं मागचं काम काय जरांगे पाटलाचं किती त्यांनी हे केलेलं आहे हे बघायचं असेल तर पिक्चर रिलीज झाल्या झाल्या आपण सगळ्या समाजानं हा पिक्चर प्रत्येकानं बघायला पाहिजे, की जेणेकरून जरांगे पाटील मागाचा इतिहास काय आहे हे दाखवण्याचं काम या टीमनं केलेलं आहे. आणि आपल्याला माहिती झालं पाहिजे की आपल्या समाजासाठी या माणसानं कसा संघर्ष केलाय. पाठीमागं सुद्धा आता तर सगळ्यांनी माहिती आहे संघर्ष केलेला आहे, चौदा दिवस उपोषण केलेलं आहे, जीवाची बाजी लावलेली आहे आणि आरक्षण भेटावं म्हणून समाजासाठी सगळं त्याग केलेलं आहे आणि समाजासाठी पुढे आलेले, समाज जागा झालेला आहे. तसं आपण सर्वांच्या या टीमच्या बी पाठीमागे राहू, जरांगे पाटलाच्या बी पाठीमागे आहेत सगळ्याच्याच. तर असं माझी इच्छा आहे समाजाला आणि बहुजन समाजाला सुद्धा. कोण्या समाजाविषयी आमचा काही रोष नाही, विनाकारण हे आज हे करायला लागलेले, त्याचा वेगळा दृष्टिकोन वळण द्यायचा प्रयत्न करायला लागलेले. तर जरांगे पाटील सुद्धा कुठं काही कोणाबद्दल समाजाबद्दल बोललेले नाहीत. संघर्ष करा, आपलं आरक्षण आपल्या पदरात पाडून घ्या, हा उद्देश, मूळ उद्देश तोच आहे आणि तो उद्देश आपल्याला कडीला काढायचा आहे. कोण्या समाजाविषयी कुणाविषयी आपलं काही मत नाहीये, त्याच्यासाठी संघर्ष सगळे करा, त्यांच्या पाठीमागे उभा राहा, या टीमच्या बी पाठीमागे उभा राहा. एवढे दोन शब्द बोलून मी माझं बोलणं संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
खरं म्हणलं तर जसं मनोज दादा जरांगे पाटीलनं संघर्ष केला तसंच हा सिनेमा जो काढला ह्या सिनेमाला बी संघर्ष करावा लागला, कारण खरा संघर्ष योद्धा हा गेल्या महिन्यातच रिलीज होणार होता, पण काही कारणास्तव हा पुढे गेलेला आहे. आणि आज ह्या ठिकाणी संघर्ष योद्ध्याची पूर्ण टीम आमच्या शब्दाला मान देऊन ह्या ठिकाणी आली, त्याबद्दल मी ह्या टीमचे म्हणजे ह्या ह्या टीम डायरेक्टरचे दिग्दर्शक शिवाजी दोरतोड यांचे मनापासून आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे आमचे आबा असतील, रोहन पाटील असतील आणि त्यांच्याबरोबर आलेले सुरेश हे असतील आणि त्यांची पूर्ण टीम, ह्या टीमने इथं येऊन खरं तर दुपारी एक वाजता येणार होते, कारण काही जवळपास माजलगावपासून येऊन वापस जाऊन गेवराई पुन्हा परत आलेले आहेत. आज खरंच धारूरकरांनी त्यांचा आज धारूरला येऊन आपला मान राखला, सर्वांनी त्यांच्या टाळ्या वाजवायच्या, कारण एक वाजता येणारे आज सहा वाजता गेवराई येऊन वापस आले. त्यामुळं त्यांचं मी आज धारूरच्या वतीनं आणि येणाऱ्या चौदा तारखेला सर्व धारूरवासींना विनंती करतो की हा प्रदर्शित प्रदर्शित होणारा सिनेमा सगळ्यांनी पाहायचा आहे. ह्याच्यातून काहीतरी शिकण्यासारखं आहे की जो माणूस की जो माणसाला काही काळ आपला वर्ग जो माणसाचे मित्र असतील ते साधी सायकल किंवा मोटरसायकल सुद्धा देत नव्हते, त्या माणसाला संघर्ष उभं संघर्ष करून आज जगात कसं नाव केले. अमेरिका असन, हा दुबई असून दुबईहून सुद्धा मराठा समाजाचे लोक येऊन भेटायले की की पाटील बुवा आम्हाला तुमची सभा पाहिजे अमेरिकेत नाही तर दुबई. बघा या माणसाचा संघर्ष. त्यासाठी मी सांगतो येणाऱ्या चौदा तारखेला सर्वांनी हा सिनेमा पाहायचा आहे आणि या ठिकाणी आपण सर्वजण त्यांच्या आमच्या शब्दाला मान देऊन इथं आलात आणि सगळे या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असेल. जय हिंद.